समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं भाषण केल्यामुळे अ, अ, आमदार नितेश राणे आणि टी राजा यांच्यावरती अ, सोलापूरमध्ये गुन्हा दाखल झाला पोलीस अ, स्थानकामध्ये.
नाही, त्यावर गुन्हा दाखल झाला तर काय, तुम्ही वकील द्या. नाही नाही, नको ते प्रश्न विचारू नका, हे होत राहणार ना. हा, तुम्हाला बरं बातमी होते ना. आता त्या ती एक हत्या झाली, कोण तो मेला,
मोहोळ मोहोळ.
मोहोळ, दहा दिवस तो मेल्यापासून अजून रोज सकाळ संध्याकाळ कोण को विद्वान होता, देशाचा मोठा नेता होता, कळत नाही. आणि मीडिया फार चांगलं काम करते.
याबद्दल जसं मी तुम्हाला सांगितलं, जी काय माहिती होती त्यांनी संबंधित डिपार्टमेंटपर्यंत ते पोहोचवण्याचं काम करतातच आहेत आणि ते ते काय करतीलच. माझं फक्त हेतू आजचा परत सांगतो एवढंच आहे, फक्त हिंदुत्वादी काम, हिंदू समाजासाठी काम जे ह्या कुटुंबियांनी निर्विवाद पद्धतीने केलेलं आहे. आज रात्री बेरात्री कुठेही कुठेही काही हिंदुत्वादी समाज हिंदू समाजावर संकट आला तर हे हे कुटुंब तेव्हा उभं राहिलेलं आहे. ताई स्वतः उभं राहिलेले आहे, त्यांचे पती स्वतः उभे राहिलेले आहेत, शरदजी स्वतः उभे राहिलेले आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. की काही आपल्या मीडियातल्या मित्रांनी जी त्यांची एक चुकीची प्रतिमा एक समोर आणण्याचा जो काही एक प्रयत्न सुरू ठेवलेला आहे त्या गोष्टीबद्दल कुटुंबाला आणि त्यांच्या जवळच्या लोकांना ती प्रचंड नाराजगी आहे. ते गुन्हेगारी क्षेत्रामध्ये का आले, कसे आले ह्याची कोणालाच आपल्याला माहिती नाही आहे आणि उगाच माहिती नसताना पण आपण त्यांची एक चुकीची प्रतिमा तयार करणं हेही आमच्या मीडियातल्या काही मित्रांनी थांबवावं अशी अपेक्षा मी यांच्याकडून आपल्याकडून व्यक्त करते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.